पहिल्या श्रावणी शनिवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर भद्रा मारुती येथे सुमारे 3 लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. बजरंग बली की जय, पवनपुत्र हनुमान की जय, जय जय श्रीरामच्या गजरानं परिसर दुमदुमला होता. श्रावणी शनिवारच्या निमित्तानं पहाटेच्या सुमारास मंदिर परिसरात बेलांच्या पानांची सजावट करून भद्रा मारुती हनुमंतरायास वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमांचं पौरोहित्य बंडू गुरु, बाळू गुरु, बबन सोनवणे, ज्ञानेश्वर नागे, आकाश जाधव, कस्तुरे गुरु यांनी केलं. यावेळी माजी खासदार व भद्रा मारुती संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत खैरे, संस्थानचे सचिव मंत्री अतुल सावे, अध्यक्ष मिठूभाऊ बारगळ, उपाध्यक्ष रामनाथ बारगळ, कार्याध्यक्ष किशोर अग्रवाल, कोषाध्यक्ष पोपट जैन, विश्वस्त कचरू पाटील बारगळ, भूषण अग्रवाल, खंडेराव बारगळ, संस्थानचे सुरक्षा व जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे उपस्थित होते. श्रावणी शनिवारच्या निमित्तानं मध्यरात्री 12 वाजता वेदमंत्रांच्या जयघोषात शंखनाद करून अभिषेक घालण्यात येऊन दर्शन सुरू करण्यात आलं. भाविकांच्या सेवेसाठी आरोग्य सेवा, रुग्णवाहिका सेवा, पिण्याचे स्वच्छ पाणी व्यवस्था भद्रा मारुती मंदिर देवस्थानच्या वतीनं करण्यात आली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्यानं मंदिर प्रांगणात भक्तांच्या गर्दीनं फुलून गेलेलं होतं. श्रावण महिन्यातील पहिल्याच शनिवारी सुमारे 3 लाख भाविकांनी गर्दी केली होती. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता त्या दृष्टीनं आम्ही सर्व सुरक्षा यंत्रणा तैनात केली असून श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन भद्रा मारुती देवस्थानचे सुरक्षा अधिकारी राजेंद्र जोंधळे यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
वर्षी श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि त्या श्रावण महिन्याची हा पहिला शनिवार आहे आणि रात्री भाविकांची गर्दी, अलोट गर्दी होती आणि रात्री 12 वाजता अभिषेक होऊन शंखनाद होऊन दर्शनाला भाविकांनी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे पहाटी जी महापूजा होते श्रावणातली, तर ती पूजा बेलाच्या पानाची पूजा आहे, कारण आवड तुला बेलाची, महादेवाला बेलाचे पानं फार आवडतात आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि मोहक भद्रा मारुतीची सजावट बेलाच्या पानाने या ठिकाणी झालेली आहे.